नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. आगामी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी केंद्रीय निवडणूक आयोगाने तयारी सुरू केली असून लवकरच निवडणूक आयोगाचं एक पथक महाराष्ट्रात येणार असून वेळेवर निवडणुका होण्याची शक्यता आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या टीमचा महाराष्ट्र दौरा निश्चित झालाय. सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात ही टीम महाराष्ट्रात येणार आहे. या टीममध्ये दहा ते बारा केंद्रीय निवडणूक आयोगाच्या प्रतिनिधींचा समावेश असणार आहे. विशेष म्हणजे देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त आणि दोन्ही सह आयुक्त या टीमचं नेतृत्व करणार आहेत. ही केंद्रीय निवडणूक आयोगाची टीम महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीवर शिक्कामोर्तब करण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र विधानसभेचा कार्यकाळ हा सव्वीस सप्टेंबरला संपत असून महाराष्ट्रात विधानसभा कार्यकाळ संपण्याआधीच निवडणुका होणार आहेत, असं केंद्रीय निवडणूक आयुक्तांनी स्पष्ट केलं होतं. त्यामुळे सव्वीस नोव्हेंबर आधी महाराष्ट्रात नवीन सरकार अस्तित्वात येईल, म्हणजेच दिवाळीनंतर नोव्हेंबर महिन्यामध्ये महाराष्ट्रात विधान परत येतोय म्हणजेच दिवाळीनंतर नोव्हेंबर महिन्यामध्ये महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकी होतील. परत येतोय म्हणजेच दिवाळीनंतर नोव्हेंबर महिन्यामध्ये महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका होतील हे आता जवळपास निश्चित झालंय.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार. म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.